JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
राष्ट्रवादी पक्ष हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, ज्येष्ठ नेते शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे या पवार कुटुंबापुरता मर्यादित आहे. राष्ट्रवादी एकत्रित करण्याची केवळ चर्चाच आहे, अशी टीका जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी बुधवारी सांगलीत पत्रकारांशी बोलताना केली आहे. सांगलीत घरेलू कामगार आरोग्य तपासणी कार्यक्रमासाठी पालकमंत्री पाटील हे सांगली दौऱ्यावर आले होते. यावेळी पत्रकारांच्या प्रश्नावर ते म्हणाले, दोन राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार अशा प्रकारच्या चर्चा पवार कुटुंबाबाबत नेहमीच होतात, पण पुढे जाऊन या प्रत्यक्षात होत नाही. आता ही सारखी चर्चा चालली आहे. अजित पवार, शरद पवार आणि सुप्रिया सुळे एवढाच त्यांचा पक्ष आहे. जयंत पाटील वगैरे हे सर्वजण लांब उभे असतात. तुम्ही काय निर्णय घेणार ते सांगा. या तिघांचा मिळून पक्ष आहे. रोहित पवार वगैरे हे देखील सर्वजण लांबच आहेत. या तिघांच्या एकत्रीकरणाची अशी चर्चा खूप वेळा होते, पण ती काय अजून प्रत्यक्षात आलेली नाही, असं त्यांनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.